बेकायदेशीर अडवलेला शेत रस्ता मोकळा करून देण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार अर्ज फाटे करूनही अद्यापर्यंत तहसील स्तरावरून कुठलीही कार्यवाही होत नसल्याने शिऊर बंगला भागातील शेतकऱ्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. आमच्या रस्त्याचा प्रश्न तातडीने मिटवा, अन्यथा बंद केलेल्या रस्त्यावरच सामूहिक आत्मदहन करू अशा आशयाचे निवेदन त्यांनी प्रशासनाला दिले आहे.
नमस्कार, आम्ही शेतकरी शिऊर बंगला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आहोत. आम्ही पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे, कारण की त तहसील कार्यालयाला आम्ही वारंवार निवेदनं देऊनही तहसील कार्यालयाने आमचा एकही म्हणणं ऐकलेलं नाही आहे आणि आमचा रस्ता जो अडवलेला आहे त्या व्यक्तींना आजपर्यंत त्यांच्यावर काही कारवाई पण केलेली नाही आहे. आणि आज आम्ही या मुद्द्यावर येऊन थांबलेलो आहे की आत्मदहन करण्याशिवाय आम्हाला दुसरा कुठलाही पर्याय उरत नाही आहे. कृपया प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून देण्याची कृपा करावी.
वैजापूर तालुक्यातील शिऊर बंगला शिवारातील गट क्रमांक पाचशे पन्नास, पाचशे एक्कावन्न, पाचशे त्रेपन्न, पाचशे चोपन्न, पाचशे चौसष्ट, पाचशे पासष्ट, पाचशे सहासष्ट आणि पाचशे सदुसष्ट या गटासाठी जुना वहिवाटीचा रस्ता असताना मात्र गट क्रमांक पाचशे पन्नास मधील शेतकरी ठगन मालू पवार, संतोष वाल्मिक पवार, सुधाकर मालू पवार आणि भाऊसाहेब प्रभाकर पवार यांनी अधिकृत रस्ता बेकायदेशीररित्या अडवला असल्याचा आरोप या परिसरातील शेतकऱ्यांनी केला आहे.
मी प्रसाद रमेश जाधव, शिऊर बंगला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आता उभा आहे अ, अ, कारभारी आप्पा वस्ती रस्ता अ, ते गवळीबाबा वस्ती रस्ता. तर या रस्त्याचे अडचण असल्यामुळे तर आम्ही आता म्हणजे पूर्ण शेवटच्या टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आता आम्ही पंधरा तारखेला अ, इथे आत्मदहन करणार आहे आणि पंधरा तारखेपर्यंत किंवा पंधरा तारखेला जी पण काही घटना होईल त्याची पूर्ण जबाबदारी वैजापूर प्रशासनाची असेल.
या रस्त्यावर अवलंबून जवळपास दहा ते पंधरा शेतवस्त्या असून पन्नासपेक्षा जास्त शेतकऱ्यांची या रस्त्यावर भिस्त आहे, ज्यात लहान विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, वयस्कर व्यक्ती, काही शेतात जाणारे शेतमजूर, दूध व्यवसाय करणारे यांची सुद्धा रस्त्याअभावी अडचण निर्माण झाली आहे. या रस्त्याची पूर्वीपासून शासकीय नकाशात नोंद आहे. मातोश्री ग्राम समृद्ध रस्ते योजनेअंतर्गत या रस्त्याला दोन हजार चोवीसमध्ये मंजुरी मिळाली असताना काहींनी जाणीवपूर्वक हा रस्ता अडवल्याने पानंद रस्ता योजना राबवण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. या संदर्भात दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तस त्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे अनेकदा पाठपुरावा केला असताना प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून बंद असलेला रस्ता लवकरात लवकर मोकळा करून देण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दिलेल्या निवेदनातून केली आहे. नसता दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी मुलाबाळासह बंद रस्त्यावरच आत्मदहन करण्यात येईल असा इशारा त्रस्त शेतकरी रमेश कारभारी जाधव, बाळू पुंडलिक जाधव, रंगनाथ जयवंतराव कर्डिले, वैभव बाळासाहेब जाधव शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे.